इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील बीटेक टेक्स्टाईलमध्ये गेल्या 4 दशकांपासून 100% प्लेसमेंटची परंपरा कायम राखत यावर्षी सुद्धा सर्व विद्यार्थ्यांचं प्लेसमेंट झालंय. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांमध्ये उत्तम पॅकेजवर विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. इचलकरंजीतील डीकेटीई टेक्स्टाईलच्या 2024-25 या शैक्षणिक वर्षात 50हून अधिक कंपन्यांनी कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी भेट दिली आणि त्यातून 238 विद्यार्थ्यांची निवड केली. Classic fashion apparel industry Jordan या आंतरराष्ट्रीय कंपनीत 8 विद्यार्थ्यांची, ट्रायडेंट कंपनीत 2 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. डीकेटीईतील टेक्स्टाईलचे सुमारे 600 विद्यार्थी दरवर्षी सुट्टीत महिनाभरासाठी देश-विदेशात प्रशिक्षणासाठी जातात. काही विद्यार्थ्यांना यासाठी स्टायपेंडही मिळतो. यावर्षी 54 विद्यार्थ्यांची प्री प्लेसमेंटद्वारे निवड झाली आहे. 300हून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर नेटवर्क असल्यानं हे शक्य होत आहे. 40 वर्ष डीकेटीई टेक्स्टाईल विभागाची प्लेसमेंट निरंतर 100% होतीये. डीकेटीईच्या प्राध्यापकांची अनुभव संपन्नता, अद्ययावत मशिनरी, सुसज्ज प्रयोगशाळा, आधुनिक ग्रंथालय यामुळं विद्यार्थी संख्या वाढत असूनही 100% प्लेसमेंट सुरू आहे.